आपण थेट मुंबईमधल्या किंग सर्कल या ठिकाणची दृश्य पाहणार आहोत. सखल भाग आहे मुंबईतला हा आणि दरवेळेला इथं पाणी साचतं आणि आत्ताची सुद्धा ही दृश्य आपण बघतो, इथं पाणी साचलेलं आहे. आमचे प्रतिनिधी नंदकिशोर गावडे या ठिकाणाहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर, दृश्यांमध्ये तर आम्हाला दिसतंच आहे पाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात साचलंय. हे पाणी ओसरावं याच्यासाठी म्हणून काही प्रयत्न आता होत आहेत का?
नक्कीच पाहायला गेलं तर आज पहाटेपासूनच मुंबईत ठिकठिकाणी मोठा पाऊस जो आहे तो झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळे जे सकल भाग आहे तो जळमळ झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अंधेरीचा सबवे असू दे किंवा किंग सर्कल असू दे, या परिसरात पाऊस झाल्यानंतर लवकर पाणी हे साचलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म
आज पहाटेपासून मोठ्या मोठ्या प्रमाणात जो पाऊस आहे तो संपूर्ण मुंबई आणि उपनगरात पडत असलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याचा फटका आता वाहतुकीवर झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ही संपूर्ण थेट दृश्य आहे ती किंग सर्कल परिसरातले आहेत आणि गाड्या ज्या आहेत त्या या परिसरात या पाण्यात अडकलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. दोन बस मोठ्या बस आहेत तर दोन तीन ज्या छोट्या गाड्या आहेत त्या सुद्धा अडकलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पाव पावसाचा जो फटका आहे तो आता वाहतुकीवरती पडायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय जर पाहायला गेलं तर रेल्वे रेल्वेवरती लोकलवरती सुद्धा त्याचा परिणाम पडताना आपल्याला पाहायला मिळतो. जवळपास पंचवीस मिनिटं उशिरा ही लोकल धावत असलेली आपल्याला पाहायला मिळते. दादरच्या पश्चिम रेल्वेवरती काही रुळावरती पाणी आलेलं आहे तर सायन कुर्ला भागात सुद्धा रूळ हे पाण्याखाली गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर हार्बर मार्गावरती सुद्धा काही रुळावरती पाणी आहेत, काही रूळ रेल्वे स्टेशनवरती पाणी साचायला सुरुवात झालेली आहे.
हम्म
अंधेरीच्या सबवेच्या ठिकाणी काही उपसा पंप आहे, त्यामुळे ते रात्री जे पाणी साचले होतं ते उपसा करण्यात पालिकेला यश आलेलं आहे. मात्र सध्या या ठिकाणी कोणतेही पालिकेचे कर्मचारी सध्या या ठिकाणी तैनात नाहीत, त्यामुळे पाण्याचा निचरा होणं आता या ठिकाणी कठीण आहे.
हम्म
मात्र मुंबईकर या पाण्यात सुद्धा आता वाट काढताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र मोठ्या संख्येनं ज्या गाड्या आहेत त्या अनेक ठिकाणी अडकून पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
दादरच्या ज्या रुई कॉलेज आहे त्या ठिकाणी सुद्धा सकल भाग आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा ज्या काही गाड्या आहेत त्या अडकल्याची सुद्धा जी माहिती आहे ती समोर आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला पाहायला गेलं तर हा संपूर्ण किंग सर्कलचा परिसर आहे, सायनचा परिसर आहे आणि या ठिकाणी जर पाहायला गेलं तर पा, पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात साचलेलं आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म हम्म
आणि एकंदरीत जर पाहायला गेलं तर सकाळची वेळ आहे, सकाळच्या वेळेत अनेक मुंबईकर कामावरती जाण्यासाठी निघत असतात आणि त्याचा फटका आता पावसाचा फटका या सर्वसामान्य मुंबईकरांवरती बसलेला आपल्याला पाहायला मिळते. सध्या या ठिकाणी कुठलेही उपसा पंप नाही आहेत, उपसा पा, पाणीचा निचरा करण्यासाठी कुठलेही महानगरपालिकेचे कर्मचारी सध्या या ठिकाणी तैनात नाहीत.
जी
मात्र येणाऱ्या काळात पाऊस सध्या संथगतीने आहे, मात्र येणाऱ्या काळात जर पावसानं वेग वाढवला तर या ठिकाणी मोठा मोठं पाणी साचण्याची सुद्धा शक्यता आहे ती वर्तवली जाते.
हम्म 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 अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी नंदकिशोर. ही दृश्य आपण बघतोय मुंबईतल्या सायन परिसरातली. मुंबईमध्ये सखल भागामध्ये जे पाणी साचलेलं आहे, सध्या सायन भागात सुद्धा पाणी साचलंय आणि याच साचलेल्या पाण्यातून ही सगळ्या वाहनांना वाट काढावी लागते. वाहन चालकांची मोठी कसरत या ठिकाणी आहे.